सन्माननीय आदित्य ठाकरे साहेबांना वंदन करून सन्माननीय छत्रपती शाहूराजे यांचं आगमन झालेलं आहे. महाविकास आणि इंडिया आघाडीचे उमेदवार सन्माननीय शाहूराजे यांच्या प्रचारासाठी शिवाजी पेठेत उपस्थित आपले जे सभेचे नियोजन केलेलं आहे, त्या नियोजनासाठी असलेले व्यासपीठावर सर्वच आदरणीय आणि मातब्बर सर्वच मंडळी असं म्हणेन मी. सन्माननीय कोल्हे साहेबांचं पण आगमन झालेलं आहे.
जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, छाया मायेची. धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, शाहू छत्रपती आमचे. धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, छाया.
सन्माननीय खासदार अमोल कोल्हे साहेबांचं पण आगमन झालेलं आहे, त्यांचं सहर्ष स्वागत. मगाशी चर्चा झाल्याप्रमाणे सन्माननीय मालोजीराजे बोलत होते, ही निवडणूक ऐतिहासिक, ह्या देशाला एक वेगळी दिशा देणारी निवडणूक असल्याकारणानं सर्वच kolhapur लोकसभा मतदारसंघातील मतदारांची जबाबदारी आहे. ही सगळ्यात मोठी जबाबदारी माझी तुम्हाला विनंती राहील ही शिवाजी पेठेतील सर्व नागरिकांना, सर्व बंधू भगिनींना, सर्व समाजाला छत्रपती शाहूरायांना आपण परत देण्याची, त्यांनी आत्तापर्यंत आपल्याला खूप काय काय दिलेलं अनेक वर्षापासनं एक रयतेच्या राजानं जे काय दिलं ते आता परत देण्याची वेळ म्हणजे त्यांना छत्रपतींना आपण विजयी करून, ह्या हाताला विजयी करून आपली जबाबदारी पूर्ण करायची अशी माझी तुम्हाला विनंती आहे. मला पुन्हा आता गैबीला पुढे जायचंय, कागल मतदारसंघामध्ये कागलच्या तालुक्यामध्ये जायचंय. खरं तर आपण कोल्हे साहेबांना इथं ऐकायला आहे, परंतु एक शिवसेना उपनेता आणि जिल्हा प्रमुख म्हणून मी मगापासून भारत चव्हाण मी मागं बघायला लागलोय की अनिल घाडगे कुठं आहे काय.
नाही, सारखं बघतोय ना तर कोणतं वडते लगेच. म्हणजे परवा पॅड बांधा म्हणून सांगितलं मला, नाव जाहीर केलं रविभाऊ, पॅड बांधून आलो क्रीजवर, पहिला बॉल पड्या आधी सांगितलं तुम्ही आउट गेला. अरे पहिला बॉल तर खेळतो म्हटलं शिवराज, असं होत नाही ना. बरं मला मान्य आहे, एवढे मोठे मान्यवर नेते इथं आलेले देशभरातले, आणि अशा वेळी आम्हाला बोलायलाच पाहिजे असं, कारण कारण kolhapur आम्हाला ओळखतोय, आम्ही kolhapur ओळखतोय कायमच. आम्ही या आचारसंहितेमुळे रस्त्यावर नाही, ह्या सध्याच्या सरकारामुळे, नाही तर रस्त्यावरच आम्ही असतोय अनेक प्रश्नासाठी. मी एवढीच विनंती करीन की आता तुमच्याकडे उमेदवार वेगवेगळ्या पद्धतीने या पेठेमध्ये येतील आणि सांगतील. मगाशी मालवीरायांनी सांगितल्याप्रमाणे मी इथंच राहत होतो, लहानाचा मोठा इथंच झालो. गांधी त्या तपोवनला एक सभा झाली होती, तिथे एक म्हणाले की आम्ही लस तयार केली आणि लस तयार केली म्हणजे आमच्या उमेदवार विजय करा. हा प्रकारच वेगळा कुठला काढला आता. लसीचा आणि मतदानाचा विषय काय? इथे विकासाचा विषय असतो, संपर्काचा विषय असतो, kolhapurसाठी तुम्ही काय केलं हा विषय असतो. kolhapurात कोल्हे साहेब महापूर आले, अनेक संकट आली, कोरोना काळ आला. यावेळी आमच्या आता जे उमेदवार आहेत प्राध्यापक संजय मंडलिक, ते कुठंच दिसले नाहीत. त्यामुळे आम्ही त्यांना इंडिया, आपला जो मिस्टर इंडिया म्हणतो त्यांना, आम्ही त्यांना नाव काय घेतो, मिस्टर इंडिया नाव ठेवलंय. की त्यावेळी त्यांनी घड्याळ जे घातलं निवडून आल्यानंतर महाराज जयश्रीताई, ते घड्याळ घातल्यानंतर अनिल कपूर गायब व्हायचा. तसे आपण मोठ्या अपेक्षेने निवडून दिलं, ते घड्याळ घालून जे गायब झाले ते गायबच झाले, ते आता परत आलेले आहेत. आणि मग अशा उमेदवार आपण निवडून द्यायचं की कुणाला निवडून द्यायचं हा तुमच्या आमच्या समोर प्रश्न आहे. अनेक विषय आहेत, अनेक विषय आहेत. सगळ्यात महत्त्वाचा विषय मी असं बोलीन की तुम्ही आम्हाला फसवलं का? सन्मान्य उद्धव साहेब, सन्मान्य मातोश्री आमची कोल्हे साहेब, ते आमच्यासाठी मंदिर आहे, ठाकरे कुटुंब आमचं दैवत आहे. त्यांनी तुम्हाला आशीर्वाद दिला आणि तुम्ही त्यांना फसवलं, त्या मतदारांना फसवलं, kolhapurला फसवलं, तुम्ही आमचा विश्वासघात केला आणि म्हणून तुम्ही आम्हाला नको आहात, या kolhapurला नको आहात. तुमचं दुर्दैव असं आहे, ज्या सन्माननीय सदाशिवराव मंडलिक त्याचं नाव अजून सुद्धा लोक घेतात, ती तुमची नावं लोक घेत नाहीत. विशेषतः ह्यांच्या पॉम्पलेटवर, ह्यांच्या बॅनरवर ह्यांचे फोटो नाहीत, उमेदवाराचे फोटो शोधावी वेळ येते. दोन राज्याचे प्रमुख आणि केंद्रातले प्रमुख ह्यांचेच फोटो दिसतात, तपासून बघायचा फोटो सुद्धा गायब केलाय. आणि आता विनंती करतायत महाराज की संजय मंडलिकांकडे बघू नका, मोदींकडे बघून मतदान करा. म्हणजे हे काय परिस्थिती आहे? मोदींचं काय बॅलेट पेपरवर त्याचं नाव आणि फोटो असणार आहे, त्यांचा फोटो बघून मतदान करायला? म्हणजे निष्क्रियता किती आहे.
ह्याहून आपल्या लक्षात येतं आपल्याला. म्हणून हे लोकसभे निवडणुकीबरोबर देशाची निवडणूक महत्वाची आहे, देशाची दिशा देणारी निवडणूक आहे. मग बाकीचं महागाई, लुटलं कसं, कसं फसवलं, काय केलं हे सगळ्यांना माहिती आहे. कोरोना काळ बाकी विशेषतः महिलांनी विसरता कामा नये आपल्याला. कोरोना काळ एवढी परिस्थिती भयानक होती, काहीच मिळत नव्हतं, काहीच मिळत नव्हतं. हे तर सोडाच, हे पण मिळत नव्हतं, काही सगळं बंद होतं. परंतु सन्मान्य उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, काँग्रेस राष्ट्रवादी घटक पक्षांच्या सहकारी मुख्यमंत्री झाल्यानंतर एक कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी इथं महाराष्ट्राला एक जबाबदारीनं तुम्हाला सांगतो प्रत्येकाला न्याय द्यायचं काम केलेलं आहे, न्याय द्यायचं काम केलेलं आहे. आणि त्यावेळी आपल्याला हेच आताचे पंतप्रधान जे नेतृत्व करा म्हणतात आम्हाला परत द्या, त्यांनी आपल्याला थाळ्या वाजवायला सांगितल्या, टाळ्या वाजवायला सांगितल्या, ताई बॅटरी दाखवायला सांगितली. खरं सांगायचं, टाळ्या वाजवल्या का नाही तुम्ही? वाजवल्या का नाही? आम्ही वाजवल्या, लाजू नका कुणी. थाळ्या वाजवल्या, ती थाळी वाजवलेली चेपलेली अजून मला बायको दाखवते. सात तारखेला म्हटली ही थाळी बघायचं मतदान करायचं. दोन वेळा फसलेलो आहे, तिसऱ्या वेळा जर फसलो तर पुढची पिढी तुम्हाला माफ करणार नाही. म्हणून छत्रपती शाहूराजे आपल्याला विजयी करायचे. इकडे गद्दार आहेत आणि इकडे खुद्दार आहेत. तुमच्याकडे विषय आहे, कुणाला विजयी करायचा आपण, कुणाला विजयी करायचा आपण. आणि मग मी एका शेवटच्या मुद्द्यावर येतो. मी इथं राहत होतो, मला निवडून द्या असं नाही. मी सुद्धा महाराष्ट्र हायस्कूलला इथं होतो. माझे सर होते, आर डी पाटील होते, आत्तिगिरे सर होते, वनिरे सर होते. ह्या कट्ट्यावर बसलेले अनेक माझे मित्र आहेत, विवेक पवार, संजय कुराडे. संजय कुराडे थोडी अडचण आहे मला मान्य आहे, पण संजय कुराडे मी तुमच्या इथं लहानपणावर तालमीत येतो, सरदार तालमीत येत होतो, भेटत होतो, बसत होतो. अनेक वेळा तर मुक्काम टाकलाय सुरेश मग तुमच्या घरात. पडवळे पडवळे खोटं बोलतोय, कायम पार्टी देतो म्हणतोय, असे अनेक जण आहेत. काय तर पार्टी देतो म्हणतात पण देत नाहीत, असे अनेक जण व्यासपीठावर आहेत इथं. ते सगळ्यांची नावं घेत नाही मी, परंतु म्हणून तुम्हाला मतदान करायचं का, म्हणून मला मतदान करायचं का, मी इथं राहत होतो म्हणून? तर नाही. तुमची निष्क्रियता, तुम्ही केलेली महाराष्ट्राची कोल्हापूरची बदनामी आणि तुम्ही कोल्हापूरला फसवलेला आहे म्हणून तुम्ही आम्हाला नको आहेत, म्हणून तुम्ही आम्हाला नको आहेत. म्हणून तुम्हाला विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजप हटाव देश बचाव ही घोषणा घेऊन आपल्या पुढे जायला पाहिजे. शेवटचा मुद्दा मग रवी भाऊ राहिला. रवी भाऊ, मराठा आंदोलनासाठी तुम्ही काय केलं? तुम्ही मराठ्याचे खासदार होता ना, एवढं आंदोलन इथं शिवायपेठनं पेटलं, कधी कुठं भेटी तुम्ही दिल्या, कुठं कुणाला भेटला का तुम्ही? आंदोलनात तुमचा सहभाग किती होता? जी लोक मयत झाली त्यांच्याकडे तुम्ही सांत्वन केलं का? सभागृहामध्ये आरक्षण संदर्भात तुम्ही किती प्रश्न उपस्थित केले? हा सुद्धा महत्व आपल्या महाराष्ट्रासाठी महत्वाचा आहे आपल्याला. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये एक नंबरला छत्रपती शाहूराजांना विजयी करा अशी विनंती करतो. आणि मी आता पुढे गैबीला जातोय आपल्या व्यासपीठाची परवानगी घेऊन. पुन्हा एकदा सर्व पत्रकारांना विनंती आहे, सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांना, माझ्या माता भगिनींना विनंती आहे की कुणीही काय सांगेल, नाही तर परवा तुम्हाला आणि एक घटना घडली, असं झालं की पूर्वी पंधरा लाख खात्यावर दिले होते, आता मी तुम्हाला पंचवीस लाख देणार म्हणून सांगतील. त्यांना सांगा की पूर्वीचे पंधरा लाख संपले नाहीत, तुमचे पंचवीस लाख पण नकोत आणि तुमची तोंड पण बघायला नको, तुमची हॅट्रिक पण नको. एक ठरवलं पाहिजे आपण, तडी पार, चारशे पार नाही, तडी पार करण्याची या शिवाय पिढीची जबाबदारी, एवढी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.